नमस्कार मित्रांनो, मी वीरेंद्र पाटील आणि आज आपण चाललो आहेत माझ्या यूट्यूब चॅनल trek in sahyadriच्या माध्यमातून किल्ले सिंहगडवर. हा फक्त एक ट्रेक नसून हा आहे शौर्य, बलिदान आणि निसर्गाच्या अद्वितीय सौंदर्याची अनुभूती. जर तुम्ही ट्रेकिंग लव्हर, इतिहासप्रेमी, निसर्गवेडी असाल तर हा किल्ला तुमच्या सगळ्यांसाठी परिपूर्ण आहे. तर मग चला जाऊया माझ्यासोबत या सफरीवर. पुण्यापासून अवघ्या 30 किलोमीटरवर आपला हा किल्ला त्याचा इतिहास सांगायला वाट पाहतोय. तर चला. किल्ले सिंहगडचं पूर्वीचं नाव कोंढाणा होतं. तो किल्ला 1328मध्ये सुलतानाने जिंकला होता. पण खरी शान तेव्हा आली जेव्हा 1670 साली आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे वीर सेनापती तानाजी मालुसरे यांनी आपल्या मावळ्यांसोबत हा गड किल्ला जिंकून दिला. तानाजी मालुसरेंनी आपला प्राण गमावला, पण हा किल्ला मराठा साम्राज्यात मिळवून दिला. आणि त्याचमुळे कदाचित आपले शिवाजी महाराज म्हणतात, गड आला पण सिंह गेला. इथं आल्यावर आपण आपलं हे सह्याद्रीचे एवढं मनमोहक दृश्य पाहून आपला 9 ते 5चा ऑफिशियल वर्क आपण विसरून जातो आणि थोडी शांती मनाला भेटून जाते. आता आपण पोचलोय पुणे दरवाजाला.
पुणे दरवाजाच्या डावी बाजूला आपल्याला अशी पाण्याची टाके पाहायला मिळतात, जे इतिहासकालीन आहे, पण आता सध्या त्यांच्यावरती अशी शाल पडली. इथं पोचल्यावर आपल्याला पाहायला मिळतो दारुगोळा साठा. इथंच दारुगोळा कोठार. इथंच आपले सिंहगडावरचे जेही दारुगोळे वगैरे असायचे ते इथं ठेवले जायचे. पुढे गेल्यावर आपल्याला पाहायला मिळते ही घोड्यांची पागा. इथं पहिले घोडे ठेवले जात असत.
एक सेकंड.
पूर्णपणे दगडात कोरून बनवलेली ही गुफा आहे, ज्याचं नाव बाहेरच्या असलेल्या फलकावर माहिती पडते की घोड्यांची पागा म्हणून प्रसिद्ध आहे.
आ जाए अंदर. काफी हंस रहा.
घोड्यांची बागा पाहिल्यानंतर आपण जातो तोफ पाहायला. इंग्रजांनी इथल्या भरपूर काही तोफा उडवून दिल्या होत्या, पण ही एक आणि अशा 4-5 अजून छोट्या छोट्या तोफा आपल्याला या गडावरती पाहायला मिळणार आहेत.
वापस ऊपर जाना है अपने को.
जसे की लोकमान्य टिळकांच्या वाड्यावरती आहेत 2 तोफा आणि अजून हे पुराण अवशेष घरांचं इथं पाहायला मिळतं. या घराच्या जवळ पण 2 तोफा आपल्याला पाहायला मिळतात. हे बांधकाम इतिहास शिवाजी महाराजांच्या काळीन छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळचं बांधकाम आहे हे आपल्याला यावरून पाहायला मिळते. परंतु आताच्या सध्याच्या पावसामुळे वगैरे आणि कोणी त्याची सोय घेणारा नसल्या कारणानं त्याची पडझड झालेली आहे. इथं पाहायला मिळतो आपल्याला लोकमान्य टिळकांचा वाडा.
टिळक निवास पुणे तालुका येथे.
पुढे गेल्यावर आपल्याला पाहायला मिळते छत्रपती राजाराम महाराजांची समाधी. आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र राजाराम महाराजांची समाधी.
बहुत सारे महाराज के साथ हाँ बोलते कुछ मना करते.
छत्रपती राजाराम महाराजांची समाधीपासून पुढे गेल्यावर आपल्याला इथं पाहायला मिळते एक वाईन पॉईंट. वाईन पॉईंट नावाने प्रसिद्ध असलेला हा पॉईंट इथं नेहमी वारा वाहत असतो आणि भरपूर वेगाने वाहत असतो. आपण त्याचा अनुभव घेऊया.
मोबाईल ना उड़ जाए.
तिथून पुढे गेल्यावर आपल्याला तानाजी मालुसरे यांची समाधी पाहायला मिळते, जिथं तानाजी मालुसरेंचं समाधी पण आहे आणि तिथं असे भरपूर मजकूर आहेत, जेणेकरून लोकांना आपले शस्त्र, त्यानंतर जे त्याकालीन पत्र होते ते पत्र पाहायला मिळतात. त्यानंतर तिथली सिंहगडावरची जी लढाई होती ती पाहायला मिळते.
हे त्यावेळीचे काही मजकूर आहेत. तिथून पुढे गेल्यावर आता आपण जाणार आहोत कोंढाणेश्वर मंदिराला. कोंढाणेश्वर मंदिर हे यादव कुळांचं मंदिर समजलं जातं. हे मंदिर हेमाडपंथी मंदिर आहे. यादवकालीन हेमाडपंथी मंदिर आहे. कोंढाणेश्वर मंदिर. ही यादवांची कुलदैवत आहे. हे यादवांचे कुलदैवत आहे. इथं अजून एक मंदिर आहे, अमृतेश्वर भैरव मंदिर. खूप छान मंदिर आहे, तुम्ही जाऊन या. अमृतेश्वर महादेव मंदिराच्या बाजूलाच, भैरव मंदिराच्या बाजूलाच आपल्याला वाडा पाहायला, पाणीचं टाकं पाहायला मिळतं. आता आपण आलो आहोत कल्याण दरवाजाजवळ. इथे आलं की निसर्ग अगदी प्रेमाने कवेत घेतो. ढगांची मस्ती, वाऱ्यांचं गाणे आणि प्रत्येक वळणावरती दिसणारे सह्याद्रीचे मोहक डोंगर आणि आपले किल्ले. ट्रेकिंग करताना आपल्याला जेवढा दम लागलेला असतो तो पूर्ण इथं वरती आल्यावर निघून जातो. इथले वातावरण म्हणजे स्वर्ग. वाऱ्यांचा गारवा, धुक्यांची चादर, डोंगरात हरवलेला रस्ता. ट्रेकचा प्रत्येक टप्पा म्हणजे एक अनुभव आहे. इथूनच आपण कल्याण दरवाजा खाली जाऊया. सिंहगड किल्ल्यावरती येण्याचे दोन मार्ग आहेत. एक तर पुण्यामार्गे पुण्यामार्गे डोणजे गावातनं असलेला पुणे दरवाजा मार्गे एक रस्ता आहे आणि एक आहे कल्याण गाव मार्गे कल्याण दरवाजा. हा कल्याण दरवाजाचा रस्ता थोडा वापरात नाही. आता आपण चाललो आहोत कल्याण दरवाजाच्या मार्गे खाली.
सिंहगड म्हणजे केवळ इतिहास नव्हे, तो एक भावना आहे. तुम्ही पुण्यात असाल आणि हा गड पाहिला नसेल तर नक्कीच तुमचं काहीतरी चुकतंय. कारण सिंहगड हा फक्त ट्रेक नाही आहे. आपण त्याच्या मनात सिंहगडाची भावना काय होती, त्यावेळीचं इतिहास काय होता, त्यावेळची लोकं काय होती ते जाणून घ्यायला आलो होतो. आणि तुम्ही पण पाहिलाच पाहिजे असा हा गड आहे, सिंहगड किल्ला. सिंहांचा गड म्हणजे सिंहगड, सिंहाचा गड म्हणजे सिंहगड. आता आपण परतीच्या वाटेने निघालो आणि तुम्हाला हा व्हिडिओ हा जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय शिवाजी महाराज की जय, जय महाराष्ट्र.